नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी दैनिक पुढारीचे पत्रकार अमजद नदाफ यांचे दुःखद निधन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी पंचक्रोशीतील पत्रकारितेतील अत्यंत नावाजलेले व्यक्तिमत्व, दैनिक पुढारीचे ज्येष्ठ आणि निर्भीड वार्ताहर अमजद नदाफ यांचे अल्पशा आजाराने नुकतेच दुःखद निधन झाले. दैनिक पुढारीचे वार्ताहर म्हणून अनेक वर्ष निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारिता त्यांनी केली. त्यांनी समाजातील ज्वलंत प्रश्न आणि समस्या नेहमी निर्भीडपणे मांडल्या. त्यांच्या निधनाने हुपरी आणि परिसरातील पत्रकारिता क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. हुपरी नगर परिषद ही लोकलढ्यातून स्थापन झाली आहे, त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. हुपरी नगर परिषदेत ते स्वीकृत नगरसेवक म्हणून कार्यरत होते. आपल्या कामातून लोकांच्या मनात त्यांनी आदराचे स्थान निर्माण केले होते. तसेच ते एक मनमिळाऊ आणि सामाजिक बांधिलकी जपणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने सर्वत्र शोककळा पसरली आहे. अमजद नदाफ यांच्या निधनाने हुपरी पंचक्रोशीने एक निर्भीड पत्रकार आणि एक चांगला समाजसेवक गमावला आहे. त्यांचे कार्य समाजाला नेहमीच स्मरणात राहील. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.